रोहा कोलाड मार्गावरती रस्त्याच्या बाजूला अवैधपणे ट्रक उभे केले जात आहेत. त्यामुळे सदर परिसराला अवैध ट्रक पार्किंगचं स्वरूप निर्माण झालंय. दोन्ही बाजूला ट्रक उभे असल्याने दिवसेंदिवस अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसते. असाच एक अपघात किल्ला येथे झालाय. रात्री 9च्या सुमारास एक बाईकस्वार कोलाडकडून रोह्याकडे येत होता. यावेळी किल्ला गावाच्या जवळ रस्त्याच्या साईड पट्टीवरती दोन्ही बाजूला ट्रक उभे असल्याने अपघात झालाय. ट्रकमुळे या तरुणाला रस्त्याचा अंदाज आला नाही. समोरून डोळ्यावरती लाईट पडल्याने तो उभ्या असलेल्या ट्रकला जाऊन धडकला. अपघातानंतर जवळजवळ 10 ते 15 मिनिटं तो तरुण रस्त्यावरच पडून होता. योगायोगाने यावेळी तेथून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नेते विष्णुभाई लोखंडे परिवारासह पुढे जात होते. त्यांनी अपघात पाहिला आणि त्यानंतर जखमी दुचाकीस्वाराला भट रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात प्राथमिक उपचार झाल्यानंतर तरुणाला मुंबईला हलवण्यात आलं. ट्रक चालकांना रस्त्यावर गाड्या उभ्या करण्याची परवानगी देतं तरी कोण, असा सवाल यानंतर आता उपस्थित केला जातोय.